नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
बारा मंत्रीपद नगरविकास Grahmantri एकनाथ शिंदेंनी दिल्लीची बैठक गाजवली. कोणत्या मुद्द्यावर झाली चर्चा? महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष आणि मंत्रिमंडळ वाटपाच्या चर्चेसाठी दिल्लीमध्ये महायुती नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा उपस्थित होते. ही बैठक तब्बल दोन तास चालली. आज पुन्हा बैठक होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या गटासाठी बारा मंत्रिपदाची मागणी केली आहे. त्यात गृह आणि नगरविकास यासारख्या महत्त्वाच्या खात्यांचा समावेश आहे. तसेच विधान परिषदेच्या सभापती पदासाठी त्यांनी जोरदार मागणी केली आहे. पालकमंत्री पद वाटप करताना पक्षाचा सन्मान राखावा जावा अशी विनंतीही त्यांनी अमित शहा यांना केली. बैठकीनंतर माध्यमाशी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, बैठक अत्यंत सकार सकारात्मक झाली. राज्यात जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सरकार स्थापनेसाठी सर्व घटकांमध्ये समन्वयक आहे आणि कोणत्याही निर्णयात कोणतीही अडचण येणार नाही. भाजपने मंत्रिमंडळातील संख्या वीस पर्यंत मर्यादित ठेवण्याचे ठरवले आहे. राष्ट्रवादीपेक्षा शिवसेनेला जास्त खाते मिळतील असे संकेत मिळाले आहेत, परंतु एक खा खात्यांच्या वाटपावरून अंतिम निर्णय झालेला नाही. भाजप विधिमंडळ गटाची बैठक शपथविधीच्या आदल्या दिवशी होणार आहे, तर शपथविधी समारंभ दोन किंवा पाच डिसेंबरला होऊ शकतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.